श्रीगोंदा नगरपालिकेच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या शुभांगी पोटे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आघाडीने बाजी मारली आहे, तर नगरसेवकांच्या निवडणुकीत भाजपानं 11 जागा जिंकून बाजी मारली आहे. भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीनं अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी आघाडीच्या उमेदवार शुभांगी पोटे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपाच्या उमेदवार सुनीता शिंदे यांचा 2100 मतांनी पराभव केला. दुसरीकडे नगरसेवक पदाच्या निवडणुकीत भाजपाने 11 जागांवर विजय मिळवलाय, तर आघाडीने 8 जागांवर विजय मिळवलाय. रविवारी मतदानानंतर सोमवारी नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी झाली. यात आघाडीच्या संगीता मखरे, राजू लोखंडे, गणेश भोस, सुनीता खेतमाळीस यांनी विजय मिळवलाय. प्रभाग क्रमांक 3 मधून भाजपाच्या दीपाली आवटी, संग्राम घोडके विजयी झालेत. प्रभाग 7 मधून आघाडीचे निसार बेपारी, सोनल घोडके यांनी विजय मिळवलाय. प्रभाग 6 मधून भाजपाचे अशोक खेंडके, मनीषा लांडे यांनी विजय खेचून आणला आहे. नगरपालिकेसाठी रविवारी विक्रमी 84% मतदान झालं. नगराध्यक्षपदासाठी शुभांगी पोटे, सुनीता शिंदे आणि सिराबजी कुरेशी यांच्यात लढत होती. यात पोटे यांनी बाजी मारली. पोटे यांचा विजय माजी मंत्री बबनराव पाचपुतेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. भाजपाकडून नाकारले जाण्याची शक्यता असल्यानं पोटे यांनी ऐनवेळी आघाडीत प्रवेश करून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळवली होती.
खऱ्या अर्थानं शहरातल्या नागरिकांनी भारतीय जनता पक्षाचा ह्या ठिकाणी सपाटून पराभव करीत आघाडीचे उमेदवार पोटेताईंना प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिले. खऱ्या अर्थानं आता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात या ठिकाणी नागरिकांनी कौल दिला आहे. हा कौल म्हणजे इथून पुढे हा श्रीगोंदा नगरपालिकेचा कौल हा विधानसभा असेल, लोकसभा असेल, अशाच पद्धतीने आपल्याला दिसेल.
मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्ष पदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि मला जे सर्वांनी जे सहकार्य केलं, सर्व बहुमतांनी मला विजयी करून दिल्याबद्दल मी सर्वांचं आभार मानते. आणि मी सर्व महिलांचे जे काही शहरातले राहिलेले कामं असतील ते पाण्याचे, रस्त्याचे, बचत गटामार्फत महिलांचा प्रश्न सोडवीन, शहराचा विकास करण्याचा चांगला प्रयत्न करीन आणि चांगलं शहर, आदर्श शहर बनवून दाखवीन अशी मी ग्वाही देते.
आता विजयश्री मिळवून त्यांनी शहरावरील वर्चस्व सिद्ध केलं आहे.
प्रतिनिधी सुजित गायकवाड, महानगर न्यूज ब्युरो, श्रीगोंदा.